छान आंबट आंबट कढी गोळे तयार झाले आपले. गरमागरम भाकरीसोबत गरमागरम गोळे तुम्ही खाऊ शकता. बघा, पूर्ण शिजले त्यातून आणि एकदम टेस्टी कढी गोळे तयार. सगळे गोळे छान शिजलेत. अशा प्रकारे छान वेगवेगळ्या डिश जर केल्या तर घरात मुलांना जेवणाची आवड निर्माण होते आणि आपल्या पारंपरिक पदार्थांची त्यांना माहिती पण मिळते. नमस्कार, आज आपण आणखी एक नवीन प्रकार शिकतोय, ते म्हणजे कढी गोळे. गरमागरम आंबट आंबट छान कढी गोळे एकदम जेवणाची रंगत वाढवतात. पूर्वी गावी कसं भाज्या अवेलेबल नाही राहायच्या, गावात एवढ्या मिळत नव्हत्या. आठवडी बाजारात ज्या मिळाल्या त्या किंवा अंगणात शेतीत काढल्या त्या. मग अशा वेळी भाजीला नसले की आई आमची नेहमी कढी गोळे करायची. हे कढी गोळे घरचे चुरी असायची आणि घरचंच ताक असायचं, त्यामुळे ते आणखी टेस्टी बनायचे. पण आता आपल्याकडे चुरी नाही राहत, मग आपण काय करायचं, खायची आठवण तर येते, मग एखाद्या वेळी चण्याची डाळ किंवा तुरीची डाळ भिजत घालायची आणि त्याचे कढीगोळे करायचे. छान आंबट आंबट दही घ्यायचं आणि खूप सुंदर कढीगोळे तयार होतात. तर हे कढीगोळे आज आपण शिकूयात, बघूयात तर कसे होतात ते कढीगोळे आणि कसे करायचे ते कढीगोळे. चला तर मग किचनमध्ये जाऊया आणि कढीगोळे शिकूयात. कढीगोळे करण्यासाठी आपण ही चण्याची डाळ भिजत घातली आहे. ही एक वाटी भिजलेली डाळ आहे बघा, ही तीन चार तास छान भिजू द्यायची अशी. आणि हिला आता आपण गाळून घेऊया. त्या याऐवजी तुम्ही तुरीची डाळ पण घेऊ शकता. जर कोणाला चण्याची डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ जर चालत नसेल तुम्ही तुरीची घेऊ शकता किंवा चुरी असेल डाळीची घरात ती पण वापरू शकता. तर याला आपण पाणी गाळून घेऊया. डाळ छान भिजली पाहिजे. तुमच्याकडे कुटुंब किती आहे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. हे छोट्या फॅमिलीसाठी साधारण तीन माणसासाठी कढी गोळे एवढ्याचे होतात. आता हे आपल्याला हे पाणी काढून टाकायचं आहे. सुती कापड घ्यायचं आणि त्याच्यावरती ही डाळ आपल्याला मोकळी करायची. या डाळीचं पाणी आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. एक मिक्सरचं पॉट घ्यायचं, त्याच्यामध्ये आपल्याला ह्या दोन मिरच्या, एक पाच सहा आल्याचे तुकडे, एक सात आठ लसूण पाकळ्या, सात आठ पानं गोडलिंब, कढीपत्ता आणि एक चमचा जिरं. हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्या किंवा तुम्ही खलबत्त्यात पण कुटू शकता. याला आपण बारीक करून घेऊया. बघा, हे डाळीचं आपलं पाणी सुकलं. डाळ आता मिक्सरमधून काढू आपण. याच्यामध्ये तुम्ही डायरेक्ट मिरची, अद्रक असं पण टाकू शकता, परंतु डाळ लवकर बारीक होते आणि मिरची किंवा लसूण जे असतं ना ते बरेचदा बारीक होत नाही, म्हणून मग पेस्ट करून टाकली तर अजून लवकर मिक्स होते. बघा, हे मिक्सरमधून असं छान घट्ट निघते. जर डाळ चांगली कोरडी झाली हा गोळा आपला घट्ट निघतो. असं आपल्याला सगळं काढून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण हिरवी मिरची घातली आहे, त्यामुळे लाल तिखट अगदी थोडं घालायचं आहे, एक साधारण पाव चमचा, एक छोट्या चमच्याने अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ. याला आपल्याला मिक्स करायचं आहे छान. डाळ कोरडी झाली ना की हे आपलं मिश्रण पण छान घट्ट होतं आहे. जर चुकून तुमचं पातळ झालं तर तुम्ही याला थोडंसं बेसनाचं बाइंडिंग देऊ शकता, पण आता गरज नाही आहे. बघा याचे आपले गोळे छान वळले जातील. हे मिक्स करून ठेवलं. आता आपण कढीसाठी साहित्य घेऊ. कढीसाठी हे आंबट दही घेतलं आहे मी, एक पाव दही घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही तुमच्या घ फॅमिलीच्या रिक्वायरमेंटनुसार करू शकता. हे एक पाव दही साधारण तीन माणसं याच्यामध्ये जेवू शकतात. छोट्या कुटुंबासाठी हे प्रमाण सांगते मी, नवीन शिकणाऱ्या मुलींसाठी. त्याच्यामध्ये दोन चमचे बेसन घालते मी. हे आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. हे मिक्सरमध्ये छान अगदी मऊ फिरलं जाते, त्यामुळे मिक्सरमध्ये फिरवलेलं अतिउत्तम. गॅसवरती पॅन ठेवायचं आहे. आपण आधी कढी करूया. तर कढी पण याच्यामध्ये तुम्ही दोन्ही शिकू शकता, एक तर कढी कशी करायची आणि कढी गोळे कसे करायचे. कढी करताना तेल अगदी थोडं टाकायचं, इतर भाज्यांप्रमाणे जास्त तेल कढीला नाही टाकायचं, कारण कढीचा ठसका बसत असतो. अगदी थोडं फोडणीपुरतं थो तेल टाकायचं आहे आपल्याला. तेल गरम झालं की थोडी मोहरी, मोहरी तळतळली की जिरं घालायचं आहे. गॅस कमी करून द्यायचं आहे. चिमूटभर हिंग. याला मिरची आणि जे लसूण जे काही आपण टाकतो ना तो कुटून टाकायचा. कुटून टाकल्यामुळे काय होते की कढीला चव पण येते. अगदी थोडा टाकायचा, इतर भाज्यांसारखा खूप सारा नाही, अगदी थोडासा. हा आल्या लसणाची पेस्ट अगदी थोडी टाकायची आपल्याला. मिरची जर सगळी टाकली आणि तुकडे टाकले मिरचीचे किंवा ल लसणाचे तर ते कढी पिताना तोंडात येतात. तर असं जर टाकलं ना तर याची टेस्ट छान येते आणि पिता पिता जेवता जेवता तोंडातून काढावं नाही लागत. शिवाय कढीपत्ता पण जो आपण टाकतो ना हा पानं पानं वेगळे न करता डायरेक्ट असं टाकायचा. याने काय होईल की कढीला तुमच्या चव पण येईल आणि तोंडात येणार नाही पिताना कढी. हा आपण बाजूला करून ठेवू शकतो, कारण आपण आल्या लसणामध्ये कढीपत्ता ऑलरेडी घे टाकला आहे, त्यामुळे तुम्हाला कढीपत्त्याचे गुणधर्म जे आहेत ते मिळतातच. शिवाय कढीला चव यावी म्हणून कढीपत्त्याची पूर्ण फांदी टाकायची आणि थोडी हळद. तर बघा फक्त हे एवढा मसाला होण्या इतकंच तेल आपल्याला घालायचं आहे. तेल खूप जास्त घालायचं नाही, नाहीतर कढीचा ठसका बसतो. आणि कढीपत्ता पण असा जर अशा प्रकारे जर तुम्ही टाकला तर तो जेवताना कढी पिताना तोंडात येत नाही. हा बाजूला करून ठेवता येतो आणि पेस्ट करून टाकली की त्याची चव पण येते. आता याच्यामध्ये आपल्याला हे मिश्रण टाकायचं आहे आणि पाणी टाकायचं आहे. दही मात्र लक्षात ठेवा, दही आपल्याला आंबटच घ्यायचं आहे.
जर दही तुमचं आंबट नसेल तर कढी गोळे तुमचे आंबट होणार नाही. मग अशा वेळी काय करायचं, थोडासा सिट्रिक ॲसिड ज्याला आपण लिंबू सट म्हणतो तो थोडासा घालायचा, म्हणजे तुमची कढी आंबट येईल. आणि थोडी पातळ करायची, म्हणजे शिजली की घट्ट होते. आता याच्यामध्ये टाकायचं आपल्याला मीठ, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. बघा एक चमचा मीठ घालते मी आणि अगदी चिमूटभर साखर घालायची. गोड आंबट छान चव येते कढीला. कढी करताना एक कायम लक्षात ठेवायचं की कढी सतत ढवळत राहायची, कढी फुटायला नको, असं तुम्हाला सतत ढवळत ठेवायचं. गॅस आपल्याला मीडियम बरं करायचा आहे, स्लो टू मीडियम तुम्ही गॅस करू शकता, फुल करायचा नाही, कढी उतू जात असते, त्यामुळे गॅस आपल्याला स्लो ते मीडियम असंच ठेवायचं आहे. आता याला आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे, साधारण एवढं पातळ आपल्याला हवं आहे. आता ही झाली आपली समजा कढी करण्याची पद्धत. जर तुम्ही नुसतंच कढी करायची असेल तर अशा पद्धतीने करू शकता. आणि याच्यातच आता ही उकळली की आपण गोळे टाकले की आपले कढी गोळे तयार होतात. कढी आपली आता उकळायला लागली. कढी जोपर्यंत उकळत नाही तोपर्यंत गोळे टाकायचे नाहीत. कढी उकळायला लागली की मग आपल्याला याच्यामध्ये गोळे टाकायचे. बघा असे छोटे छोटे गोळे करायचे, गोल करा, लांबोळे करा, तुम्हाला जसे आवडतील तसे. आणि उकळत्या कढीत टाकायचे आहेत आपल्याला. बघा हे दिसते उकळत्या कढी आपली, या उकळत्या कढीत आपल्याला हे गोळे टाकायचे आहेत, म्हणजे तुमचे गोळे फुटणार नाहीत, कढीमध्ये पसरणार नाहीत. गॅस मंद ठेवायचे आणि असे गोळे करून याच्यामध्ये टाकायचे आपले. आणि याला हलवायचं नाही लगेच, याला छान मंद गॅसवर उकळू द्यायचे. याला साधारण पाच ते सात मिनटं असंच उकळू द्यायचं, बिलकुल हलवायचे नाही. एक पाच एक मिनटं उकळले की मग तुम्ही याला हलवू शकता, हळूच नंतर हलवायचे. आता जर लगेच हलवले तुम्ही तर हे गोळे फुटण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे याला हलवायचं नाही. आता याला आपण हलवू शकतो. बघा आपला एकही गोळा फुटणार नाही. एक पाच मिनटं असेच उकळू द्यायचे. बघा आता एक एक गोळा आपला सुटसुटीत झाला आहे. आकार तुम्ही गोल लांबोळा कसाही ठेवू शकता. आणि आता याला आणखी छान दोन तीन मिनटं उकळू द्यायचं. कढी भाजीसारखी झाकायची नसते, कढी झाकायची नाही किंवा कढीला सतत हलवत राहायचं. कढी फुटायला नको, कढी उतू जायला नको, नाही तर त्याची सगळी टेस्ट जाते. ते छान आपले कढी गोळे टेस्टी आंबट छान चटपटीत कढी गोळे तयार. वेगळं काहीतरी खायची इच्छा झाली की असं काहीतरी करून खायचं. कढी असं साधारण एवढी पातळ ठेवायची, कारण हे थंड झाल्यावर घट्ट येते. मग हे कढी गोळे तुम्ही पोळीसोबत खा किंवा भाकरीसोबत खा, एकदम छान टेस्टी लागतात. पूर्वी कसं गावात भाज्या मिळत नव्हत्या, शिवाय शेतीचं कळणा डाळी व्हायच्या, तेव्हा त्या कळणा भरपूर असायचा घरात, त्यामुळे आई नेहमी करायची हे कढी गोळे. आपल्याला पण कधी कधी त्याच त्या भाज्या खाऊन कंटाळा आला की आपण असं काहीतरी वेगळं करू करायचं, म्हणजे म्हणजे आवड आपली जी जपल्या जाते. याशिवाय मुलांना पण असे पदार्थ माहिती होतात. बघा गार झाली की कढी अशी घट्ट होते, म्हणून गरम असताना शिजवताना थोडी पातळ ठेवायची, म्हणजे नंतर मग ती अशी घट्ट येते. कढीपत्ता जो आपण टाकला होता तो ती फांदीच आपल्याला बाजूला करायची आहे सर्व काढून, म्हणजे जेवणात तुमच्या तोंडात कढीपत्ता चावताना किंवा जेव कढी पिताना तुम्हाला तोंडात येणार नाही. तसंच मिरची, लसूण, अद्रक जे आहे ते जर कुटून टाकलं तर त्याला चव पण छान येते आणि पित कढी पिता पिता तोंडात मिरची किंवा लसूण येत नाही, म्हणून ते कुटून टाकावं. आणि कढीपत्ता पण फांदीच टाकायची, म्हणजे ती बाजूला करता येते. आपण आल्या लसणासोबत कढीपत्ता कुटलाच होता, त्यामुळे त्याची चव याला आलेली आहे. आणि हे गोळे बघा आता शिजून छान तयार आहेत. कढी पण आपली छान घट्ट झाली. गरमागरम आता तुम्ही जेवू शकता. थोडं कोमट झाले की ते आपोआपच घट्ट होऊन येते. बघा हा गोळा आपण फोडून दाखवते मी तुम्हाला. बघा शिजला छान आहे. अशा प्रकारे आपले कढी गोळे चटपटीत आंबट छान कढी गोळे तयार. वेगळं असं काही खायची इच्छा झाली तर तुम्ही असे कढी गोळे करू शकता. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा.